Mansi, hi big sister. Hi Mansi, बोल. सी खूप आठवण काढली ताई. हो का? अगं नाही, कामात होते ना, त्याच्यामुळे नाही. ते तोरण वगैरे बनवायचं होतं, ऑर्डर होती, त्याच्यामुळे नाही लाईव्ह आता येता आलं मला. म्हटलं तू मेसेज करत होतीस लाईव्ह आहे का म्हणून. म्हणून मग म्हटलं आता चल राहू दे, आता वेळ आहे तर लाईव्ह जाते तुझ्यासाठी. Thank you ताई. का ग? माझ्यासाठी आलात? हो, तू सर कमेंट करत होतीस ना, आज लाईव्ह आहे का, आज लाईव्ह आहे का म्हणून काल पण विचारलंस. मानसी, like done. हो, thank you Mansi. जेवलात का? हो, आत्ताच जेवलो. सी दादा कसे आहेत आमचे? बरे आहेत.
मानसी, निलेश दादा, प्रियाताई, मी आज सगळीच आठवण काढत होते ताई तुझी. हो का? ठीक आहे. म्हणूनच मी आता आले. कालपासून लाईव्ह नव्हते ना, म्हणूनच मी आता लाईव्ह आले. पण आता गेले कुठे बाकीचे सगळे? झोपले वाटतं दादा आणि. पटापट लाईव्हला जॉईन व्हा, लाईव्हला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुझं जेवण झालं का मानसी? कुठे गेले निलेश दादा आणि सगळे बाकीचे? लाईव्हला नाही आले ते आज. म्हणजे मी आज अचानकच लाईव्हला आली आहे. टायमिंग नाही सांगितलं होतं ना आज. पटापट लाईव्हला जॉईन व्हा, लाईव्हला लाईक करा. आताच जे लाईव्ह आहे ते थोड्याच वेळासाठी आहे, जास्त वेळ नाही घेणार, अर्धा तासच होईल. किंवा त्यापेक्षा कमी वेळा पण होईल. आज मानसी खूप आठवण काढत होती, त्यासाठी मी आज आले थोड्या वेळासाठी. हो ताई, झोपायची तयारी चालू होती, तेवढ्यात तुझी ताई लाईव्ह दिसली, मी जॉईन झाली. Okay, thank you Mansi join झाल्याबद्दल.
मानसी, हो, सवय झाली ना ताई तिची, करमत नाही मग. हो का, ठीक आहे. मला वेळ मिळेल तसं मी लाईव्ह येत जाईन. उद्याचा लाईव्ह किती वाजता असेल ते मी सकाळी सांगेन. पोस्ट करेन मी सकाळी उद्या. मानसी, 3 वाजता लाईव्ह नसेल तर 6 वाजता लाईव्हची वाट बघते मी तुझी. ओके. नाही ग, आज कामच होतं त्याच्यामुळे मी लाईव्ह नाही आले. म्हटलं तुझे सारखे कालपासूनचे मेसेज होते, कमेंट होती, म्हणून म्हटलं आज येणार नव्हते, पण मी तुझ्यासाठी म्हणून मी आता आले. म्हटलं तू सारखी विचारतेस, तर थोड्या वेळासाठी जाऊया, 15-20 मिनिटासाठी, म्हणून मी आले लाईव्ह. उद्या 6 वाजता नसेल, उद्या झालं तर दुपारी 3 वाजताच. लाईव्ह झालं उद्या तर 3 वाजता होईल दुपारी. पटापट लाईव्हला जॉईन व्हा, लाईव्हला लाईक करा. आणि जर चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा सगळ्यांनी. निलेश दादा झोपला वाटतं. प्रितियाताई पण झोपली. रवी दादा पण झोपले. ओके ताई, ओके. कुठे गेले बाकीचे सगळे? लाईव्ह कोणच नाहीये. फक्त मानसी आहे.
मानसी, असं वाटतं गावी आहे. बॅकग्राऊंड व्हॉइस छान वाटत आहे ऐकायला. रातकिडे त्यांचा आवाज असतो ना ताई? ताई, हा येतोय तो. हो हो, तोच आवाज येतोय. म्हणून मी जरा बाहेर आता फेऱ्या मारते शतपावली, त्याच्यामुळे थोडा तो आवाज येतोय. आतमध्ये सगळे झोपले आहेत ना, बाबा वगैरे, आई बाबा वगैरे झोपले, त्याच्यामुळे मी आतमध्ये नाही, आवाज येईल म्हणून मी बाहेर बाहेर फेरे फेरे मारते म्हणून लाईव्ह आले. जे कोण लाईव्ह येत आहेत माझ्या चॅनलवरती त्यांनी प्लीज लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. मानसी, हां बरोबर ताई, झोपू दे त्यांना, नको डिस्टर्ब. हो. मानसी, हो ताईच्या लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, thank you Mansi सर्व सांगितल्याबद्दल.
हॅलो एव्हरीवन, पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोण कोण लाईव्ह आहे प्लीज कमेंट करा, म्हणजे मला समजेल. मानसी, मीच एकटी आहे ताई. हो, तूच एकटी आहेस म्हणून म्हटलं आता थोडाच वेळ, 15-20 मिनिटच, नाही तर मी लाईव्ह बंद करणार आहे 1-2 मिनिटांनी. उद्या भेटू मग आपण लाईव्हला दुपारी 3 वाजता. ओके मानसी, तशी मी कम्युनिटी बॉक्समध्ये पोस्ट पण करेन टायमिंग. कन्फर्म टायमिंग मी पोस्ट करेन उद्या सकाळी लाईव्हचा. प्लीज चेक कर आणि त्यावेळी टाईमला लाईव्हला ये. मानसी ओके ताई, ओके. लाईव्हला येतात कोण कोण, पण कमेंटच करत नाही आहेत. नक्की येते. हो, नक्की ये. ओके, चलो, बाय बाय, गुड नाईट.
सी कमेंट्स नाही करत, कोण ॲड आहेत ते मग समजत नाही. हो. सी ओके ताई, good night. Okay, good night. उद्याच्या लाईव्हला भेटू आपण सर्वजण. ओके. आणि जर आता कोण लाईव्हला असाल तर कमेंट नक्की करा, तर लाईव्ह चालू राहील, नाही तर लाईव्ह बंद होईल आता. मग आपण उद्याच्या लाईव्हला भेटू दुपारी 3 वाजता. सी thank you माझ्यासाठी आलीस लाईव्हला ताई. हो, welcome Mansi. तुम्हीच सर्वजण एक फॅमिली बनला आहात आता आमची, अशी यूट्यूब फॅमिली बनला आहात तुम्ही. जे कोण लाईव्हला ॲड होतात, जे कोण माझे सबस्क्रायबर आहेत, ते माझे यूट्यूब फॅमिली आहे, एक माझी फॅमिलीसारखी आहे. ओके, चलो, बाय बाय, गुड नाईट.